खा. काल फ्रीज उघडता उघडता काय झालं, अंडं पडलं उघडता उघडता. कारण ते अंडे कसे ठेवले ती, अगदी अंड्यावर अंडे ठेवले ती. आणि मग काय, रात्रीच मी अंड्याची पोळी करून ठेवली. तिला खूप हाक मारली पण काय आली नाही. पण आता मी पाणी भरायला उठली ना, तर पाणी भरायचं काम चालू आहे. 5 वाजले. नळीला फडकं लावून आता काम करते. हे भरायचं गाळायचं काम करून घेत आहे. मी पाणी बी घेऊन आले का ते ही अशी बाहेर पडते. <laughs> पूर्ण एक अंड्याची पोळी केली होती, संपवली तिने. हे काही इथं अंडे ठेवले होते, बाकीचे अंडे मग मी <clears throat> हे बघा, हे इथं असे अंडे ठेवले होते. आणि मग त्याच्यानंतर मग हे काढून ठेवले इकडं. तर असे इथं होते, याच्यावर असे वरती ठेवले होते, त्याच्यामुळं ते फ्रीज उघडता उघडता पडलं. भरलं असतं तिकडे जरा अंधार वाटतं. म्हटलं आता नळी इथंच आहे ना, इथंच आहे ती, म्हणून मग म्हटलं आता इथंच भरून घ्या. आणि काय आता फक्त अजून 2 हांडे लागते, बाकीचं सगळं झालं घरातलं वापरायचं पाणी भरून. हे 2 बादल्या इथं अजून एक भरून ठेवते. आता असं याच्यामध्ये एक पाणी भरून ठेवलं का मग हे असं लावून द्यायचं. हे झालं वापरायला, भांडे घासायला, धुणं धुवायला. तसं धुणं धुवायला अजून लागन, तर आहे आपलं टाकीमधलं.
चला पाणी बिणी भरून झालं. आता म्हटलं थोडाफार आता फेरफटका तरी करावा. व्यायाम तर काही झाला नाही माझा, कारण पाणी भरण्यातच वेळ गेला. आणि ही कुत्रे पण आलेले आहे रोजच्याप्रमाणे, ते पण रस्त्यावर फिरतात. आणि मला क्लिप घेता आली तर ती फक्त पक्ष्यांचीच घ्यायची होती, म्हणून पक्षी भरपूर उडत होते मस्तपैकी बगळे. लहानपणीची आठवण की बगळ्यांची शाळा भरली, अमकं धमकं. चला आता घरी जाऊ.
लाईट कधी पण जाऊ शकते. मसाला काढून ठेवलेला आहे, खोबरं आणि लसूण वाटून ठेवलेलं आहे मी. आता पाणी ठेवलं आहे, 7:45 म्हणजे 8 वाजत आले. सगळं आवरता आवरता सगळं घर वगैरे आवरले. आता हे साफ करायचं आहे मला. गुड मॉर्निंग एव्हरीवन. चला आता हे सर्व आहे ना, मला आहे ना जेवढं होईल तेवढं साफ करते. ते पाणी तापस तर म्हणजे आंघोळीचं पाणी तापस तर हे जेवढं साफ होईल तेवढं साफ करते. आणि जवळजवळ आता किती 19 तारीख यायला, आता म्हणजे शिवजयंती यायला अजून 8-10 दिवस आहे. पण मधीच खूप कामं पण राहतात. मग काय होतं, अर्धी निम्मी स्वच्छता होते आणि बाकीची राहून जाते. घरातलं सगळं आवरलेलं आहे. आता बाहेरचं काय, फक्त तर हे पालापाचोळा गोळा करायचा, तो जाळायचा. आणि आता हे एवढंसं बाकीच्या ठिकाणी तर आपण सगळं गवत काढलेलं ते तेव्हा ते दीपावलीमध्ये सगळं फवारून पण घेतलेलं होतं. पण इकडं पुन्हा काय झालं, गवत वाढलेलं. काल मी इथलं असं म्हणजे तिथं पालापाचोळा जाळायला घेतला होता ना, तेव्हा उपटून पाहिलं तर सहज उपटलं जात होतं. पण नंतर म्हटलं दुपारी करू आपण ते, पण कसलं काय राहून गेलं ते. आणि मग काय राहून गेलं तर राहून गेलं. आणि मग असं होऊन जातं ना, मग एकदा गोष्ट कंटाळा केला का मग ते कंटाळाच होऊन जातं. मग ते सकाळ सकाळी जेवढं काम होईल तेवढं करून घेता येईल, दुपारी खूप ऊन असतं. तर चला मी आता ते तिथं जेवढं होईल तेवढं गवत काढते. आणि म्हणजे बाहेरची ही स्वच्छता कोणती, उंबराखालचं हे इकडच्या साईडचं जेवढं होईल तेवढं करून घेते. पाठीमागचं केलं मी, काढलं ते तेवढं गवत, पण ते उचलावं लागेल आता, वाळलं असेल ते पण जाळावं लागेल. आणि तिकडच्या गार्डनमध्ये ना आता ते गवत वगैरे वाढलेलं आहे, त्याची निंदणी पण करावं लागणार आहे. ते गार्डन काय आपलं आहे, असे झाड आहे गार्डन म्हणजे <laughs> अशी फुलझाडं तर खूप काही नाही आहे, आहे 2-4, तर ती तेवढीच छान वाटतात पाहायला. आणि मग तिथं गवत वाढल्यावर ते बरं नाही दिसत. तसं तर आता हे ना ऊन पडलं ना तर हे कडकड वाळून पण जाईन मग काय, पण मग हे दिसत नाही काँग्रेस असं, याच्यामध्ये पण दिसत नाही बघा, मोबाईलमध्ये पण दिसत नाही, पण आहे हे काय असं. मग ते लांबून आहे ना घराच्या अंगणापासून लई खूप विचित्र दिसतंय, म्हणून मग म्हटलं की आता आहे ना हे काढून घ्या. बाकीचे गवत मग काय हे नांगरून गेल्यानंतर आहे ना मग हा भाग वेगळाच दिसन कसा तरी, कारण आता सगळी नांगरणी होणार आहे.
तसं हे दीपावलीमध्ये सगळं आवरलं होतं, पण काय झालं मध्ये पाऊस आला होता की काय झालं होतं काय माहिती, पण हे गवत पुन्हा वाढलं आणि काँग्रेसही किती भरभर वाढलं. पण आता उन्हाळा लागणार आहे, मग आता हे वाळून जाईन, ठीक आहे उन्हाळा लागेल वाळून जाईन, पण ते वाळलेलं सुद्धा आहे ना खूप खराब दिसतंय. आणि शिवाय ज्यावेळेस आपण झाडतो ना त्यावेळेस काय होतं, मध्येच हे झाडं येतात छोटे छोटे रोपटं आणि झाडूमध्ये, आणि मग काय होतं मग ते सगळं काम थांबलं जातं थोडा वेळ का होईना. मग असं सलग पद्धतीने झाडता येईल ना जेव्हा हे सगळे असे वनस्पती किंवा हे जे काही गवतं वगैरे काढले तर, आणि मग त्याच्यासाठीच तर हे चालू आहे. आता हे इथलं माझं काही पूर्ण होणार नाही, हे
जिथं उपटायचं तिथं उपटते आणि जिथं खुरपायचं तिथं खुरपते.
कारण तसंच पाठीमागं जर गेलं ना तर खूप तिथं आहे ना तिथं पण गवत झालेलं आहे आणि चिंचा वगैरे खूप अशा मागच्या वर्षीच्या पडलेल्या ते वाऱ्या वादळामुळं, त्याच्यामुळं तिथे पण खूप खराब झालेलं आहे. मग आता ते पण आता मला झाडून मस्तपैकी स्वच्छ करायचं आहे. आता हे काय म्हणजे वाळलेलं आहे ते उपटता येतं, आणि पण जे बारीक बारीक जमिनीलगतचं आहे ना काँग्रेस वगैरे किंवा बाकीचे वनस्पती जे आहे ते किंवा ते गवत आहे ते तर त्याला खुरपच लावावं लागतं. आणि बरं झालं एवढं ते कडक नाही आहे, कडक असतं ना तर मला नाकी नऊ आले असते हे सर्व करायला. आणि तसंही आता शिवजयंती जवळ येऊ राहिली आहे, कोणतंही काम करायचं म्हणजे निमित्त हवंच आहे की नाही. तसंही विंचू निघालाच होता म्हणा, पण मी उशिरा आवरणार होते, म्हणजे जवळजवळ मी आत्तापासून आवरणार होते, म्हणजे आजपासून, म्हणजे मग बरोबर माझं 19 तारखेपर्यंत शिवजयंती जवळ येता येता माझं सगळं आवरून झालं असतं. पण नंतर मग मी म्हटलं चला आता स्वच्छ करून टाकू, मग मधीच कुठं जाणं फिरणं येतं, कुठं इकडं जाय काय मधीच काम निघतं किंवा कधी दवाखान्यात तर कधी कोणत्या गोष्टीसाठी. तर म्हटलं मग घ्यावा हे सगळं आपण उरकूनच घेऊन टाकावा. आणि आता सगळं भाग घरातलं तर पूर्ण आवरलेलं आहे, मग आता राहिलं आहे बाहेरचं आणि तो एवढाच भाग राहिलेला आहे. तर म्हटलं ते बरं नाही दिसणार, म्हणून म्हटलं आता की हे गवत सगळं निंदून घेऊ असं मस्तपैकी आणि छान दिसल हे. तसं इकडं हे सगळं गवत काढायचा सगळा विचार मी रद्दच केला होता. म्हटलं ऊन जास्तीत जास्त पडल्यानंतर हे वाळून जाणारच आहे, पण मग आता पानं तर पडणारच आहे, तेव्हा तर झाडावंच लागणार आहे. मग तुम्हाला ती अडचण तर सांगितलीच. मग त्या अडचणीचा एक विचार होताच, पण शिवाय म्हटलं उन्हाळ्यामध्ये तर पाऊस पडतोच ना, मग नेमकी असा पडला पाऊस तर पुन्हा हे भरभर भरभर गवत वाढायचं आणि पुन्हा हे बरं नाही दिसणार, मग मला पुन्हा तेव्हा काढावंच लागेल. त्याच्यापेक्षा आत्ता काढून घ्या, म्हणजे जे काही बी वगैरे पडलेलं असेल ते सगळं जळून जाईल आणि पुन्हा म्हणजे मग इथं जास्त उगवणार नाही. नाहीतर आता हे जे काँग्रेसचं आहे ना ते बी खूप पडलेलं आहे आणि मग पाऊस थोडाफार झाला किंवा पाणी जरी पडलं ना तरी मग काँग्रेस आहे ना काय होतं भरभर वाढतं, असं होऊन जातं. म्हणजे गेल्या वर्षापासून तर आतापर्यंत जास्त काम कोणत्या भागात केलं असेल तर ह्याच भागात केलेलं आहे मी. किती वेळा निंदलं असेल, दोनदा तीनदा निंदलं असेल, पण तरी आहे ते गवत वाढायचं ते वाढतंच. बहुतेक तिथं खोलगट भाग आहे त्यामुळं असं होतं की काय ते बी कळत नाही. पण एवढं आता हे गवत वाढतं, एवढं जिवंत पण कसं काय राहिलं आहे हे बी एक मोठा प्रश्न आहे. आता आमच्याकडं रात्रीची लाईट जवळजवळ सकाळी 6:30 6 वाजेपर्यंत असते, म्हणजे 6 वाजेपर्यंतच असते. पण तरी मी आज खूप लवकर पाणी भरलं होतं, 5लाच भरलं होतं, कारण मग मला आहे ना थोडेसे फार म्हटलं एक्सरसाइज तरी करावा. पण काही झालं, खूप काही झाली नाही, कारण घरातलंच पाणी इतकं भरण्यामध्ये वेळ गेला होता आणि शिवाय काकांनी बोरला आहे ना झाकण पण लावलं होतं, त्याच्यामुळं मग हे जी टाकी बाहेरची आहे ती पण भरायची होती, मग यामध्ये सगळा टाईम गेला. तसं मला आहे ना अंगणामध्ये खूप छान सडा मारायचा होता, पण अंगणामध्ये सुद्धा आहे ना काय झालं आहे खूप ती सडा मारून मारून आहे ना काँग्रेस वाढलेलं आहे, ते सुद्धा मला आता काढायचं आहे. पण आता हे काय माझं आजच्या आज होणार नाही आहे, हे तर आता अजून मला असं वाटतं हा उद्याचा दिवस तरी जाणार आहे, कारण मी सकाळ सकाळीच करणार आहे, दुपारी काय आपल्याला बसवणार नाही आहे, कारण खूप ऊन असतं आणि एवढं ऊन कोण घेईन. आणि अजून मला वरची खोली पण आवरायची, म्हणजे कसं मग वरती आता उन्हाळा सुरू झाला म्हटलं का मग खाली पत्र्यावर असल्यामुळं खूप गरम होतं आहे. आणि घरातल्या खिडक्या जर उघडायच्या ठरवल्या म्हटलं ना तर पाठीमागं चाळीचं काम का काही चालू आहे आणि त्याच्यामुळं तिथं ते दगडण माती त्याचं सगळं मग ते एवढं घर आवरलं आहे ते सुद्धा घरात यायला बसती माती, त्याच्यामुळं मग मी त्या काही उघडत नाही. बाहेर येऊन बसले ना तर मग मस्त खाट टाकून बसता येतं, पण मग पुढं पुढं तर नाही वाचता येणार ना, पुढं पुढं तर मग ते लू वारे चालू होतात अगदी गरमीचे, त्याच्यामुळं मग वरची खोली तर मग आत्ताच आवरून घेते म्हटलं. पण मग आज झालं तर ठीक, नाही तर मग आपलं उद्याचं पाहता येईल. तसंही आता कुठे साफसफाई करता अजूनही तेवढं फार म्हणजे एवढं खूपच गरम होतं आहे असं पण नाही आहे. बाहेर बसलं का काम होऊन जातं आहे, हवा मस्तपैकी मिळते. इथं निंदू राहिले ते ना पिटकं पिटकं गवत म्हणजे काँग्रेस असं जमिनी लगते आणि ते ना एकदा वाढलं का भरभर भरभर वाढायला लागायला टाईम नाही लागायचा, कारण ते चांगलं हिरवं हिरवं गार आहे <laughs> त्याच्यामुळं. आणि तिथं आहे ना उंबराची सावली पडती ना, त्याच्यामुळं मग ते वाढू शकतं हे नक्कीच, कारण आपण इकडं सागाला पाणी देऊ राहिलेलं आहेत की नाही, मग रात्रभर नळी पण कधी कधी असते आणि त्याच्यामुळे ते जमीन जर ओलसर जर झाली तर मग त्यांना वाढायला काय टाईम लागतो आहे, ते वाढणारच गवत असं आहे. आणि आता इकडचं मी घेतलं आहे करून सगळं आणि इकडं राहिलेलं आहे.
नाही नाही म्हणता किती गवत काढले, अजून तर भरपूर गवत आहे, इकडचं काढावंच लागणार आहे. जे दारापुढचा सगळा दर्शनी भाग छान दिसत. पाऊस पडला का मग पुन्हा ते तरारतं, जेवढं वाळलेलं दिसतं तेवढं.
इतके सुंदर सुंदर पक्षी गातात ना, पण कामाच्या याच्यामध्ये ना त्यांच्याकडे लक्षच जात नाही, असं होऊन जातं. आपल्या आपल्या कामामध्ये राहतं आणि मग जर एखादा डोक्यात जर विचार चालू असला ना तर बस मग ते भनभन भनभन डोक्यामध्ये चालू राहते, असं होऊन जातं. आणि आता इकडे आहे ना हे सगळे उंबराचे पानं पडलेली ते आता हे म्हणजे गोळा करायचं आणि तिकडं मस्त त्याची राख बनवून टाकायची आपल्याला, कारण मग ती राख द्यायची झाडांनाच दिलं तरी त्यांना कॅल्शियम भेटत जातं. असंच नाही की कंपोस्ट खत करा आणि मग हे करा. कंपोस्ट खत करायचं म्हटलं तरी त्याला खड्डा, त्याला पाणी, त्याला शेण कुठून आणायचं? आपल्या इथं तर काही जनावरे वगैरे तर नाही आहे. मग ते जर असतं तर तसा विचार पण केला असता. आणि शिवाय आता का एवढं पण घरात पण ज्यांनी मनावर घ्यायचं त्यांनी घेतलं पाहिजे ना, बरोबर की नाही? तसं सागाची पानं अजून तर भरपूर पडायची आहे. आता हे चला आपल्या हे इकडचा अर्धा निम्मा भाग तर झालेलाच आहे आणि आता मस्त दिसेल आता हे एवढा भाग आता दाखवते मी तुम्हाला. तसं आता पाणी पण तापलं असन आणि मग आता एवढं करत बसलं ना रमत गमत तर मग ते करत करत जातं, पण मग बाकीचं पण राहते. आता स्वयंपाक पण करायचा आहे, मग ते झाल्यानंतर मग बघू, नाहीतर उद्या.
हे असे बारीक बारीक गवत. चला इथून आता झालाय साफ, बरंच केलेलं आहे, आहे ते उगतंय काही आहे.
इकडचं आता इकडं गोळा करून ठेवायला जाता येईल नंतर. आणि इकडचा तर पसारा खूप आहे. ठीक आहे, इथून इथून सगळं आवरायचं आहे अजून. चला, एवढ्या एवढ्याची मस्तपैकी माझा वाटीभर बासुंदी झालेली आहे. आता ह्याच्यात वेलची टाकायची ना. आज काही विशेष बासुंदीचं काही नाही. आका परवा गेली होती ना, मग तेव्हा ते तिनं दूध दिलं होतं. म्हणजे परवा गेली होती बहिणीच्या घरी, तर मग दूध राहिलं होतं. मग ते म्हणजे तिने मग इकडं दूध दिलं, मग इकडं दूध दिलं तर ते दूध राहिलं होतं, ते सगळं दूध मिळून त्याची वाटीभर बासुंदी झाली. काय अर्धा लिटर, अर्धा लिटर असेल, कारण मी ग्लासभर घेऊन आली होती. तर सगळं चहामध्ये उडवण्यापेक्षा असं खाल्लेलं चांगलं ना. तोही असा विचार करायचा मी केला नव्हता. काय झालं की ती सकाळ संध्याकाळ तापवत होते मग दूध, आणि ते घट्ट होऊन गेलं. सकाळी बघितलं तर खूपच घट्ट वाटत होतं ते फ्रीजमधून काढल्यावर. म्हटलं अरे याची तर बासुंदी होऊन जाईन, चला तेवढंच, आणि म्हणून करायला घेतली. आणि मग ते पण दूध आणि अक्काकडनं दूध घेऊन आली ते पण. आणि हे आता चहापुरता ठेवलं आहे मी. तर आता हे झाल्यानंतर भाजी करणार आहे. भाजी झाली टाकून. करायचं ठरलं तर खूप सजून धजूनही करता येतं, खूप माल मसालेही टाकता येतं, पण मी काहीच टाकलेलं नाही. फक्त खोबरं आणि लसूण याचं वाटण टाकलं आहे आणि हळद, मिरची आणि मीठ एवढंच टाकलेलं आहे, बाकी काहीच टाकलेलं नाही आहे. आणि ही बघा, तरी पण भाजी छानपैकी अशी म्हणजे घट्ट दिसते. हे पहा, काहीच नाही, काहीच माल मसाला नाही टाकलेला. अगदी काय आपल्याला वाटीभर किंवा प्लेटभर होईल भाजी या इतपत करणार आहे मी आता. 10:15 वाजले आणि माझं ताट आता तयार झालेलं आहे. तसं 10 वाजता जेवणच काही नाही, आता 11 वाजता, 11:30 वाजतात कधी काम पडलं तर. इकडं वाटाण्याची भाजी, ही बासुंदी मस्त झालेली आहे, घट्ट घट्ट आणि एवढीच झालेली आहे. आणि काल ढोसे बनवले होते संध्याकाळी, सकाळी ढोकळा बनवला होता तर संध्याकाळी मी ढोसे बनवले होते, बटाट्याची चटणी राहिली होती आणि चपाती. आता असा माझा मेनू आहे सकाळच्या जेवणाचा. कशासाठी खोबरं ग एवढं करू राहिली, काय करायचं?
काय तर आपलं वापरायला.
बया वापरण्यासाठी ऐनवेळी चिरता येत नाही का मग?
एवढं खोबरं लसूणही सोलून ठेवते, लसूणही सोलून ठेवते, खोबरंही चिरून ठेवते, मिरच्या पण कापून ठेव.
ते चिरायचं.
हां.
फ्रीजमध्ये ठेवायचं.
हा का? फ्रीजमध्ये ठेवायचं. ही टिप्स आहे का? त्याने काय होतं?
खाऊ लाल होत नाही.
हां.
होत नाही.
खराब होत नाही, खौट होत नाही.
हं, हं.
अच्छा, म्हणजे ही टिप्स आहे एक. बघा, ही किचन टिप्स आहे. खोबरं खराब होऊ नये यासाठी काय करायचं, हे खोबरं चिरायचं किंवा असं फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल, खराब होत नाही. आणि ही टिप्स तुला कोणी सांगितली अशी?
नाही.
अच्छा, बहिणीने सांगितली, कारण तिच्याकडं आहे नारळाची झाडं भरपूर आणि मग तिने दिले असतील हे 4-5. किती दिले ग? एवढं दिलं का तिला? एवढे दिलेले खोबरं, मग ते खराब होऊ नये म्हणून मग फ्रीजमध्ये ठेवायचं. ही टिप्स तिने पण सांगितली. तर कशी वाटली तुम्हाला ही किचन टिप्स? का हो काका, ते कधी येणार आहे गहू हे सोंगायचं?
ते अजून वाढवतो ना गहू, उकलला आहे का?
अजून ओला आहे का गहू? पाहिलाय गेलो नाही.
तरी 4-5 दिवस.
4-5 दिवसांनी का? असं असं. बघा किती असं आहे ना, लाल लाल मिरच्या झालेले. याच्या उद्या हे कर ना ग तू तिखट.
तोडून खा ना लसणाची मिरची करायची.
लसणाची मिरची उद्याच उद्याच घे ना ताजी ताजी. पण हिरव्या मिरच्या तर काढू ना. काढू का? बघू किती. हं? हा, पण हिरव्या मिरच्या तर तोडते ना. बघू आपण किती होत आहे मिरच्या. खूप झालेल्या आहे मिरच्या. अजून आहे कवळ्या कवळ्या पण भरपूर आलेल्या आहेत. आता घेते काढून. एवढ्या निघाल्या आणि अजून आहे बरं का. दाखवते मी तुम्हाला किती मिरच्या आहेत त्या. हे पहा किती मिरच्या आता आहेच अजून बऱ्याच कवळ्या कवळ्या पण. हे काही इथं झालेले आहे, हे तोडते. तर मिरच्या आणायची गरजच नाही आहे आणि मी सांगितल्या पण नाही बाजारातून. हे काय भरपूर मिरच्या आलेल्या आहेत आहे. इथं आहे, याला नाही आहे. हे पहा ह्या मिरच्या तोडल्या बरं का मी, पण कवळ्या कवळ्या भरपूर आहेत. तर झाले एवढ्या आपल्या. काय ग पिल्लू?